नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आतापर्यंत या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा पेन्शन हे प्रत्येक महिन्याला बँकेत मिळत होते, अर्थात बँकेत जमा होत होते. परंतु यामध्ये आता बदल करण्यात आला आहे. यापुढे नवीन पद्धतीने या लाभार्थ्यांना हे मानधन मिळणार आहे. त्यांना बँकेत जाण्याची पण आवश्यकता असणार नाही. तसेच मित्रांनो, या योजनेच्या अनुदानात वाढ करून दीड हजार रुपये ऐवजी तीन हजार रुपये एवढे करण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता कशा पद्धतीने संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना प्रतिमहा मानधन अर्थात पेन्शन मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील दिव्यांग, वृद्ध आणि निराधारांना संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत मानधन देण्यात येते. तर हे अनुदान आता त्याच महिन्यात थेट पोस्ट पेमेंट बँकेच्या माध्यमातून घरपोच देण्यात येईल अशी माहिती राज्य शासनातर्फे देण्यात आली आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपये वरून दीड हजार रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे. तसेच डिसेंबर महिन्याचे मानधन सर्वांना देण्यात आले आहे असे हसन मुश्रीफ यांनी सांगितले आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा पहा, हे मानधन वाढवून तीन हजार रुपये करण्यासाठीचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येणार आहे. पोस्ट पेमेंट बँकेच्या माध्यमातून सर्व प्रकारचे मानधन हे थेट घरपोच मिळण्याची सोय करण्यात येईल. तसेच आर्थिक निकषाची मर्यादा वाढवण्यात येईल. दिव्यांग, वृद्ध आणि निराधारांना मानधन देताना त्याचे निकष शिथिल करण्यात येईल. तर मित्रांनो, मानधन वाढ करण्याच्या प्रस्तावाला जर मंजुरी मिळाली तर लाभार्थ्यांना दरमहा दीड हजाराऐवजी तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट होती, ज्याची माहिती आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. तर पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.